उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधूंचे फलक पाहायला मिळाले. या फलकावर बाळासाहेबांसह ठाकरे बंधूंचा भावनिक फोटो सध्या पाहायला मिळतोय. ठाण्यातील पडवळ नगर परिसरात हा बॅनर लागलाय. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र अशा आशयाचे बॅनर सध्या ठाण्यामध्ये झळकू लागलेले आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकाच बॅनरवर झळकू लागले. ठाण्यातील पडवळ नगर परिसरात हे बॅनर लावण्यात आले. Uddhav Thackeray, बाळासाहेब ठाकरे आणि Raj Thackeray यांचा खांद्यावर हात टाकलेला आठवणीला या बॅनरच्या माध्यमातून आठवणींना उजाळा देण्यात आलाय. महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र आल्याचं हे पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधूंचे बॅनर पाहायला मिळत आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाकरे बंधू एकत्र येणार का अशा प्रकारचे सवाल जे आहेत ते मागील काही दिवसांपासून उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. आणि अशाच प्रकारचा बॅनर जो आहे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काही फोटो जे आहेत ते ठाण्यातील पडवळनगरमध्ये एका बॅनरवरती झळकलेले पाहायला मिळाले. मुख्यतः एकनाथ शिंदेंचा हा बालेकिल्ला आहे. Eknath Shinde याच विभागातून निवडून येतात आणि त्याच विभागामध्ये ठाकरे बंधू यांचे फोटो लावल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण दोन ते तीन दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे राज ठाकरेंच्या भेटीला गेले होते. मात्र आता Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण येत आहे आणि याचा जो बॅनर आहे तो त्यांच्याच म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याच बालेकिल्ल्यात लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या बॅनरची सध्या पूर्ण ठाण्यामध्ये चर्चा रंगल्याचं पाहायला मिळत आहे.
अंकिता.
धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.